नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता 10वीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि या कमीत कमी वेळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त अभ्यास करणं गरजेचं आहे. काही चांगल्या ट्रिक वापरणं गरजेचं आहे, काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण लक्ष देणं खूप गरजेचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत तर गणित भाग 2 मध्ये आपल्याला कसे जास्तीत जास्त मार्क मिळवता येईल, कमीत कमी अभ्यास करून जास्तीत जास्त गुण आपल्याला कसे मिळवता येईल, कुठल्या स्ट्रॅटजी आपण वापरल्या पाहिजे, तर या सगळ्या मुद्द्यांवर आज आपण चर्चा करणार आहोत. त्याच्यामुळे आजची चर्चा खूप महत्त्वाची आहे. तर पुढे जाऊयात, पण पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल मित्रांनो तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला जाऊयात पुढे. बघा मित्रांनो, गणित भाग 2 जो आहे हा 2 अतिशय महत्वाचा आहे, कारण बऱ्याच मुलांना अवघड जातो, पण याच्यामध्ये काही भाग असा आहे की जिथे तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतायत. पुढे जाण्याच्या अगोदर एक गोष्ट तुम्ही केली पाहिजे, म्हणजे गणिताच्या अभ्यासाला सुरुवात करण्याच्या अगोदर, गणित भाग 2च्या किंवा कुठल्याही प्रश्नपत्रिका सोडवण्याच्या अगोदर एक गोष्ट करा. गणित भाग 1 मध्ये पहिल्या प्रकरणापासून शेवटच्या प्रकरणापर्यंत जे काही महत्वाचे गुणधर्म आहेत, जी काही महत्वाची सूत्र आहेत, प्रमेय आहेत, या सगळ्या गोष्टी सुरुवातीला एका कागदावर लिहून काढा, एका वहीत लिहून काढा आणि त्या पाठ करून घ्या. कारण या जर नाही झाल्या तर तुम्हाला पुढचं काही समजणार नाही. तर पहिली पायरी आपल्याला काय करायची, सगळी महत्वाची सूत्र, महत्वाच्या संकल्पना, गुणधर्म, प्रमेय लिहून काढायचे आणि पाठ करायचे. त्याच्यानंतर पुस्तकामध्ये सोडवून दिलेली गणितं करायची आहेत आणि नंतर त्याच्यानंतर मग आपल्याला पुढचा अभ्यास करायचा आहे. मग आपण त्यावर आज आपण चर्चा करू पुढे काय केलं पाहिजे. पण पहिली गोष्ट, सगळी सोडवलेली गणितं नीट समजून घ्या आणि सगळी सूत्र, महत्वाच्या संकल्पना, गुणधर्म समजून घ्या. त्याच्यानंतर पुढे काय करायचं बघूयात. त्याच्यानंतर पुढे आपल्याला एक गोष्ट माहिती पाहिजे की कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. बघा, इथे समरूपता या प्रकरणावर 10 मार्काचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. पायथागोरसचं प्रमेय या प्रकरणावर 7 मार्काचे, वर्तुळावर 12 मार्काचे, भौमितिक रचनावर 7 मार्काचे, निर्देशक भूमिती 7 मार्क, त्रिकोणमिती 7 मार्क आणि महत्वमापन 10 मार्क. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं तर समरूपता या प्रकरणावर जास्त मार्काचे प्रश्न विचारले जातात, त्याच्यानंतर वर्तुळ आणि त्याच्यानंतर महत्वमापन या 3 प्रकरणावर जर तुम्ही बघितलं तर 32 मार्क फक्त या 3 प्रकरणांवरच आहेत. 7 पैकी 32 मार्क या 3 प्रकरणांवर आहेत. म्हणजे याचा अर्थ 5 मार्काचा जो 4 मार्काचा जो काही प्रश्न आहे तो 4 मार्काचा प्रश्न या 3 प्रकरणांवर विचारले जाण्याची शक्यता दाट असते. त्यातल्या त्यात ही जी 2 प्रकरणं आहेत, पहिलं आणि तिसरं, या दोघांपैकी एक प्रकरणावर 100% 4 मार्काचा प्रश्न आपल्याला विचारला जातो. ओके, आता ज्या विद्यार्थ्याला फक्त पासच व्हायचंय त्यांनी काय केलं पाहिजे बाबा, त्याच्यासाठी काय स्ट्रॅटर्जी आहे बघा. त्यांनी काय करायचं, सगळ्यात पहिली गोष्ट भौमितिक रचना. हे प्रकरण अतिशय सोपं आहे. हे प्रकरण असं करा की ज्याच्यामध्ये तुम्हाला 7 पैकी 7 मार्क मिळतील, कारण 7 मार्काला हे प्रकरण आहे. त्याच्यानंतर सगळी महत्वाची प्रमेय, प्रमेय जर केली तर प्रमेय 3 मार्काला येतं, म्हणजे 3 अधिक 7 काय झाले बाबा, 10 मार्क तर फिक्स झाले. ओके, आणि त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पहिला आणि दुसरा या दोन प्रश्नांची चांगली तयारी करायची. बघा प्रश्न क्रमांक पहिला आणि दुसरा, पहिला आणि दुसरा हे दोन प्रश्न मिळून, पहिला 8 मार्काला, दुसरा 12 मार्काला, हे दोन प्रश्न मिळूनच 20 मार्क असतात. 20 आणि 10 जवळपास 30 मार्क तुमचे फायनल होतील, म्हणजे 20-25 मार्क इथे तुम्हाला मिळू शकतात. म्हणजे पहिला आणि दुसरा प्रश्न याच्यावर जरा फोकस करायचा आणि त्याच्यानंतर मग प्रमेय करायची व्यवस्थित आणि प्रकरण चौथं जर तुम्ही केलं तर तुम्हाला नक्कीच चांगले मार्क मिळू शकतात. तर या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर गणितामध्ये तुम्हाला कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न विचारले जातात हे माहिती असणं गरजेचं आहे. जर हे माहिती असेल तर आपल्याला त्याचा खूप चांगला फायदा होतो. ठीक आहे, आता आपण नेमकं काय केलं पाहिजे बाबा या काळामध्ये, आपल्याकडं आता पेपरला दिवस आपल्याकडे खूप कमी आहे, तर या कमीत कमी दिवसामध्ये आपण नेमकं कशा प्रकारे अभ्यास करू, कशा प्रकारची स्ट्रॅटर्जी आखली पाहिजे त्यावर चर्चा करू. बघा सगळ्यात पहिलं गोष्ट तुम्हाला सगळी महत्वाचे गुणधर्म, प्रमेय, संकल्पना करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला सोडवलेली गणितं करायचे. जर काहीच अभ्यास झाला नसेल तर सांगतोय, या दोन गोष्टी झाल्यानंतर सरळ प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे. पण प्रश्नपत्रिकांचा सराव करत असताना एक पद्धत आहे, तर ती पद्धत जुनी नसली पाहिजे. नवीन एक पद्धत तुम्हाला सांगतो, नवीन स्ट्रॅटर्जी सांगतो, त्या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला फायदा होईल. काय करायचं, कुठल्याही 5 जुन्या प्रश्नपत्रिका घ्यायच्या. आता या 5 प्रश्नपत्रिका कुठून मिळतील मी सांगल व्हिडिओच्या शेवटी, मी तुम्हाला या प्रश्नपत्रिका कुठून डाउनलोड करायच्या ते सांगणार आहे. तर या 5 प्रश्नपत्रिका घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की पाचीच्या पाची प्रश्नपत्रिका कशा सोडवायच्यात, म्हणजे अशा सोडवायच्या नाहीत ते सांगतो. काही काही मुलं काय करतात, पहिली प्रश्नपत्रिका घेतात ती संपूर्ण सोडवतात, मग दुसरी घेतात संपूर्ण सोडवतात, तिसरी घेतात संपूर्ण सोडवतात. असं नका करू. यापेक्षा तुम्हाला दुसरी एक स्ट्रॅटर्जी सांगतो. त्याच्यामध्ये काय करायचं, सुरुवातीला सगळ्या प्रश्नपत्रिकांमधला फक्त पहिलाच प्रश्न सोडवायचा. प्रश्न क्रमांक पहिल्यातला ए आणि पहिल्यातला बी एवढंच सोडवायचं. ओके, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा सोडवायचा प्रत्येक प्रश्नपत्रिकेमधला. म्हणजे जर तुम्ही या ठिकाणी पहिला आणि दुसरा प्रश्न जरी नीट सोडवला दोन्ही प्रश्नपत्रिकांमधले, तरी प्रश्न क्रमांक पहिला जो आहे तो टोटली 8 मार्काला असतो आणि प्रश्न क्रमांक दुसरा जो आहे तो टोटली 12 मार्काला असतो. असे दोन्ही मिळून तुमचे 20 मार्क फायनल होऊन जातील. म्हणजे पाचही प्रश्नपत्रिकांमधला प्रश्न क्रमांक पहिला तुमचा सोडून झाला, त्याच्यानंतर दुसरा सोडून झाला, तर तुमचे 20 मार्क फिक्स होतात. आणि त्याचबरोबर तुमचे सगळे महत्वाचे गुणधर्म, महत्वाच्या संकल्पना ज्या आहेत ना त्या पाठ होतात. कसं माहितीये का, प्रश्न क्रमांक पहिला आणि दुसरा थेट गुणधर्मांवर, संकल्पनांवर आणि सूत्रांवर आधारित असतो. त्याच्यामुळे आपले सूत्र पण बऱ्यापैकी पाठ होतात आणि तुमच्या लक्षात येतं की बरेच प्रश्न रिपीट होतात. या प्रश्नामध्ये खूप सारे प्रश्न असे आहेत की ज्यांची रिपिटेशन होत असते. ओके, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा सोडावा दोघांमधला, म्हणजे 9 मार्क फायनल होतील. आणि त्याच्यानंतर 5च्या 5 प्रश्नपत्रिकांमधला प्रश्न क्रमांक चौथा सोडवा, किंवा त्याच्या अगोदर तुम्ही प्रश्न क्रमांक पाचवा सोडवा 5च्या 5 प्रश्नपत्रिकांमधला जो 3 मार्काला आहे. आणि त्याच्यानंतर शेवटी तुम्ही प्रश्न क्रमांक चौथा सोडवा जो 8 मार्काला आहे, जो ज्याच्यामध्ये 4-4 मार्काचे प्रश्न आहे. म्हणजे अशी स्ट्रॅटर्जी ठेवा की सुरुवातीला सगळे एक एक मार्कांचे प्रश्न सोडून घ्या, म्हणजे प्रश्न पहिला सोडवा, नंतर प्रश्न दुसरा सोडवा, मग तिसरा, मग पाचवा आणि मग चौथा सोडवा. असं जर केलं तर आपली खूप चांगल्या प्रकारे तयारी राहील आणि कॉन्फिडन्स सुद्धा वाढेल. जर डायरेक्ट आपण एक पहिली प्रश्नपत्रिका संपूर्ण ज्यावेळेस सोडवायला जातो ना, त्यावेळेस पहिला दुसरा प्रश्न आपल्याला चांगल्या प्रकारे जमतो, तिसरा चौथा पाचवा प्रश्न जमत नाही, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स लो होऊ शकतो. त्याच्यापेक्षा जर तुम्ही सुरुवातीला सगळ्या एक एक मार्कांचे प्रश्न सोडवले, नंतर दोन दोन मार्कांचे सोडवले, तर कॉन्फिडन्स वाढतो आणि त्या कॉन्फिडन्सच्या भारामध्ये आपण तीन तीन मार्काचे प्रश्न सोडवू शकतो, आपल्याला ते जमवू शकतं. तर या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. आणि तत्पूर्वी हे प्रश्नपत्रिकेचं जे स्वरूप तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय तर हे समजून घ्या, कारण प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तुम्हाला माहिती पाहिजे. ओके, हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप गणित भाग 2चं आणि गणित भाग 1चं दोघांचं सुद्धा प्रश्नपत्रिकेचं स्वरूप हे नेहमी सारखंच असतं, ही गोष्ट लक्षात घ्या. आता तुम्हाला प्रश्नपत्रिका सोडवायच्यात 5, तर ह्या 5 प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करायच्या हे मी तुम्हाला सांगतो. पण तत्पूर्वी एक महत्वाची गोष्ट, गणितामध्ये चांगले मार्क मिळवण्यासाठी एक कोर्स बनवला तुमच्यासाठी आपण, एक स्पेशल कोर्स बरं का. ज्या मुलांना गणित भाग 1 भाग 2 अवघड जातो किंवा ज्यांना गणितात टॉप करायचंय अशा विद्यार्थ्यांसाठी एक स्पेशल गणिताचा कोर्स बनवलाय आपल्या ॲपवरती. आपल्या ॲपचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ मराठी. या ॲपवर आपण हा गणिताचा कोर्स बनवलाय. या कोर्समध्ये काय आहे, तर या कोर्समध्ये गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर आपण 3 ते 4 व्हिडिओज बनवल्यात आणि या व्हिडिओमध्ये आहेत सगळी महत्वाची गुणधर्म, महत्वाचे सूत्रे, संकल्पना, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या गणितांवर आणि या परीक्षेला कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात यावर आपण या कोर्समध्ये चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर आठवड्यातून 3 दिवस मी या कोर्समध्ये लाईव्ह येत असतो आणि लाईव्ह येऊन तुमच्याशी चर्चा करत असतो महत्वाच्या गणितांवरती. आणि त्याचबरोबर या कोर्समध्ये खूप साऱ्या पीडीएफ्स आहेत, खूप साऱ्या सूत्रांच्या पीडीएफ्स आहेत, प्रश्नपत्रिकांच्या पीडीएफ तुम्हाला बघायला मिळतील. आणि हा कोर्स किती रुपयामध्ये, फक्त 49 रुपयामध्ये तुम्ही हा कोर्स परचेस करू शकताय. तर आपल्या ॲपवरती तुम्ही जा, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी ॲपचं नाव आहे, ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन सुद्धा ॲप डाउनलोड करू शकताय. तर ॲप डाउनलोड करा आणि हा कोर्स परचेस करा. फक्त 49 रुपयामध्ये तुम्ही कोर्स परचेस करू शकताय आणि गणिताचा चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकताय. तर आता आपण बघूयात, जर तुम्हाला प्रश्नपत्रिकांच्या पीडीएफ जर फ्रीमध्ये हव्या असतील गणित भाग 1 आणि 2च्या, तर एक काम करतो मी, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सगळ्या विषयांच्या जुन्या प्रश्नपत्रिकांच्या पीडीएफ ज्या आहेत त्या डाउनलोड करू शकताय. तर आजच्या चर्चेमध्ये मित्रांनो इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.